नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या ज्योतिष आणि अध्यात्म या खास कार्यक्रमात. आज आपण बोलणार आहोत वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी नोव्हेंबर महिना कसा असणार आहे याविषयी. जर तुमची रास वृश्चिक असेल किंवा तुमच्या परिवारात कोणी वृश्चिक राशीचे असेल तर हा संपूर्ण व्हिडिओ अवश्य पहा. सर्वसाधारण भविष्य. वृश्चिक राशीचे लोक मनाने मजबूत, शब्द देतात ते पूर्ण करतात, जिद्दी आणि भावनिक असतात. नोव्हेंबर महिना तुमच्यासाठी ऊर्जेने भरलेला आणि नवीन संधी देणारा आहे. या महिन्यात तुमचा आत्मविश्वास वाढणार आहे आणि महत्त्वाचे निर्णय तुम्ही योग्य वेळी घेऊ शकाल. नोकरी आणि व्यवसाय. नोकरी करणाऱ्यांना नवीन जबाबदाऱ्या मिळण्याची शक्यता आहे. ज्यांना प्रमोशनची वाट पाहताय त्यांच्यासाठी हे सकारात्मक संकेत आहे. व्यवसाय करणाऱ्यांनी नवीन गुंतवणूक किंवा विस्तार यांचा विचार करू शकतात, परंतु पैशांचे निर्णय घाईघाईने करू नका. भागीदारीत असाल तर स्पष्ट बोलणे आवश्यक आहे, गैरसमज टाळा. आर्थिक स्थिती. आर्थिक स्थिती हळूहळू सुधारताना दिसते. जुनी थकीत रक्कम परत येऊ शकते, पण अनावश्यक खर्च, दिखाऊपणा, महाग वस्तू खरेदी यापासून सावध रहा. बचत वाढवण्याची ही योग्य वेळ आहे. प्रेम आणि नातेसंबंध. विवाहितांनी एकमेकांच्या भावनांची कद्र करावी. छोट्या छोट्या गोष्टींवरून वाद होण्याची शक्यता. प्रेमसंबंधात असणाऱ्यांसाठी महिना सुंदर आणि रोमॅन्टिक. कोणाकडे प्रस्ताव ठेवायचा विचार करत असाल तर वेळ अनुकूल आहे. आरोग्य. मानसिक ताण कमी करण्याचा प्रयत्न करा. ध्यान, योग, फिरणे याचा फायदा होईल. पचनासंबंधी लहान त्रास जाणवू शकतो. पुरेसे पाणी प्या आणि झोप व्यवस्थित घ्या. उपाय. दररोज नमः शिवायचे जप करा. शक्य असल्यास तांब्याच्या भांड्यातील पाणी प्या. मंगळवार किंवा शनिवार दिवशी गरिबांना काळी उडीद डाळ दान करा. नोव्हेंबर महिना वृश्चिक राशीसाठी प्रगतीचा, स्वतःला सिद्ध करण्याचा आणि सकारात्मक बदलांचा आहे. जिद्द तुमच्यात आधीच आहे, फक्त योग्य दिशा आणि संयम ठेवायचा आहे. जर तुम्हाला अशीच राशीभविष्यासंबंधी माहिती आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. पुन्हा भेटू पुढील राशी भविष्यात.